सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. गुटख्याची वाहतूक करणाऱ्या ट्रकसह एकवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. बातमी येत आहे भोर प्रतिनिधी शरद बोडके यांच्याकडून. राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पुणे सातारा महामार्गावरील कामथडी तालुका भोर गावच्या हद्दीमध्ये राजगड पोलिसांनी शनिवारी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी एकच्या दरम्यान मोठी कारवाई केली आहे. यामध्ये अवैध गुटखा वाहतूक करणारा ट्रक ताब्यात घेतला असून एम एच पाच ई एल सत्त्याण्णव अठ्ठ्याऐंशी असा या ट्रकचा क्रमांक आहे. यामध्ये राज कोल्हापुरे नावाच्या गुटख्याची एकवीस पोती असून त्याची किंमत अंदाजे नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये आणि बारा लाख रुपये किमतीचा ट्रक असा एकूण एकवीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल राजगड पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. याबाबत राजगड पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार मंगेश कुंभार यांनी फिर्याद दिली आहे. याबाबतची अधिकची माहिती अशी की राजगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेश गवळे यांनी गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की अवैध गुटखा वाहतूक करणारा एक ट्रक पुणे सातारा महामार्गावरून राजगड पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जाणार आहे. यानंतर पोलीस निरीक्षक राजेश गवळे यांनी वेगाने सूत्र फिरवत पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, पोलीस हवालदार अक्षय नलावडे, मंगेश कुंभार यांना याबाबतच्या सूचना दिल्या. यानंतर या पथकाने सापळा रचत कामथडी तालुका भोर हद्दीमध्ये या ट्रकसह चालकाला ताब्यात घेतले. इब्राहिम कुशनूर, अंदाजे वयवर्षे तेहतीस, राहणार उल्हासनगर, मुंबई असे या ट्रक चालकाचे नाव आहे. यावेळी आरोपीने सदरचा माल हा कर्नाटकवरून मुंबईकडे घेऊन जात असल्याचे सांगितले. याबाबतचा अधिक तपास राजगड पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील करीत आहेत.